नमस्कार, आपण पाहत आहात ताज्या हालात न्यूज लाईव्ह. देगलूर शहरातील लोहिया मैदान परिसरात असलेल्या तिवारी जनरल स्टोअर्स या दुकानाला आज अचानक भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. या आगीत दुकानातील मोठ्या प्रमाणात माल जळून खाक झाला असून मालकाचे प्रचंड आर्थिक नुकसान झाले आहे. घटनेची माहिती मिळताच अविनाश निलमवार साहेब यांनी तत्काळ अग्निशामक दलाची गाडी घटनास्थळी पाठवली. स्वतः घटनास्थळी येऊन त्यांनी परिस्थितीचा आढावा घेतला आणि दुकान मालकाला सहानुभूती दर्शवून शक्य ती मदत करण्याचे आश्वासन दिले. स्थानिक नागरिकांनीही आग विझविण्याच्या कामात मदत केली असून अग्निशामक दलाच्या तत्परतेमुळे आणखी मोठे नुकसान टळले आहे. ही होती आजची महत्त्वाची घटना. देगलूरमधील लोहिया मैदान परिसरातील तिवारी जनरल स्टोअर्सला लागलेली भीषण आग. अधिक माहितीसाठी पाहत रहा ताज्या हालात न्यूज लाईव्ह.